वावी सिन्नर परिसरात मेंढ्या चोरणारी आंतरराज्यीय टोळी गजाआड. सिन्नर तालुक्यातील वावी परिसरासह नाशिक ग्रामीण भागात सुरू असलेल्या मेंढ्या चोरीच्या घटनांचा अखेर उलगडा झाला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने राजस्थानमध्ये धाड टाकून ही आंतरराज्यीय टोळी गजाआड केली असून ग्रामीण भागातील मेंढपाळांना दिलासा मिळालाय. गेल्या महिन्यात मनेगाव, दोडी, दुशिंगवाडी तालुका सिन्नर आणि देरडे कोऱ्हाळे तालुका राहता या ठिकाणाहून तब्बल नव्वद मेंढ्या चोरीस गेल्या होत्या. या प्रकरणी चार गुन्हे दाखल झाले होते. जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक रवींद्र मगर आणि वावी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे यांच्या पथकाने राजस्थानातील कोटा येथे सलग चार दिवस पाळत ठेवून या टोळीचा म्होरक्या रावल उर्फ राहुल कालू बंजारा, वय एकवीस वर्षे, राहणार बुंदी, राजस्थान याला ताब्यात घेतले. चौकशीत त्याने कबुली दिल्यानंतर त्याचे सहकारी अब्दुल बारी, राजू मदन बंजारा, लक्ष्मण मदन बंजारा, किसन कालू बंजारा, हिंदू कालू बंजारा आणि बिंदू राजू बंजारा यांची नावे समोर आली. ही टोळी राजस्थानात बकरी पालन व्यवसाय करत असल्याने त्यांना मेंढपाळ वस्त्यांची माहिती होती. दिवसा पाहणी करून रात्री चारचाकी वाहनातून चोरी केली जात असे. चोरी केलेल्या मेंढ्या आरोपी अब्दुल बारी मार्फत विकल्या जात होत्या. सध्या सिन्नरसह शेजारील जिल्ह्यातील चार मेंढ्या चोरीचे गुन्हे उघडकीस आले असून पोलिसांनी चोरीसाठी वापरलेली इको कार जप्त केली आहे. पुढील तपासात आणखी गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे. ग्रामीण पोलिसांनी या मोठ्या कारवाईतून दिलासा दिला असला तरी आंतरराज्यीय टोळ्यांचा हाल हालचालींमुळे मेंढपाळांनी अधिक सतर्क राहण्याची गरज व्यक्त केली जात आहे.